नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्तुळ भाग तीन या व्हिडिओमध्ये सगळ्या संकल्पना शिकलो आणि आता त्या संकल्पनांवर आधारित उदाहरणं कशी सोडवायची ते आता आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. पण यापूर्वी वर्तुळाचे तीन भाग झालेले आहेत, ते ओळीनं पाहायचे आहेत आणि पुढील व्हिडिओची लिंक येण्यासाठी सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. चला तर मग सगळ्यांनी सबस्क्राईब पहिलं करून घ्या आणि व्हिडिओ पहिला शेअर करा आपल्या मित्राला, मैत्रिणीला. चला आता आपण इथं उदाहरण दिलेलं आहे की कंस ए एम बी चं माप दिलेलं आहे चाळीस अंश, तर कंस ए एक्स बी चं माप किती? पहिली संकल्पना शिकलो होतो आपण विशाल कंस आणि लघु कंस, ज्यांची अंत्यटोकं ही समान असतात ते कोण असतात? संगत ल संगत कंस असतात. कसे असतात? संगत कंस. आणि मग त्यातला एक विशाल असतो, एक लघु असतो. लघु कोणाचं माप हे एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असतं आणि विशाल लघु कंसाचं माप एकशे ऐंशी पेक्षा लहान आणि विशाल कंसाचं माप एकशे ऐंशी पेक्षा मोठं असतं. आता ए एम बी हा काय आहे? लघु कंस आहे आणि ए एक्स बी हा काय आहे? विशाल कंस आहे. आणि पूर्ण वर्तुळ हे तीनशे साठ अंश मापाचं आहे. मग आपल्याला तीनशे साठ मधून जर तुम्ही लघु कंस वजा केला तर विशाल कंस शिल्लक राहणार आहे. आणि मग तीनशे साठ मधून चाळीस वजा करा, तीनशे साठ वजा चाळीस बरोबर तीनशे वीस अंश. एक्स बी बरोबर तीनशे वीस अंश. हे लक्षात ठेवा, लघु कंस आणि विशाल कंस. आता पुढचं कंस ए टी बी च माप काय? आता तुम्हाला सांगितलंय केंद्रीय केंद्राजवळ जर कोन झाला असेल तर त्याचं माप जे असतं तेच याचं माप असतं. एक्स बी सुद्धा सत्तर अंश आहे. आणि मग ए टी बी च विचारलंय, तीनशे साठ मधून हे जर सत्तर वजा केले, तीनशे साठ वजा सत्तर केले तर दोनशे नव्वद अंश. वजाबाकी बरोबर आली का बघा. शून्यातून शून्य गेला, सात आणि किती सोळा, नऊ सोळा, हातचा घेतला होता एक देऊन टाकला, दोनशे नव्वद अंश ए टी बी चं माप येणार आहे. म्हणजे याचं दिलं माप तरी याचं काढता येईल, याचं माप दिलं तरी याचं काढता येईल, कारण याचं माप आणि याचं सारखं असतं आणि तीनशे साठ मधून हे वजा केलं की हे मिळतं. हे जे संकल्पना आहे ते समजून घ्यायच्या. आता बघा इथे आपण शिकलो होतो अर्धवर्तुळातील अर्धवर्तुळ खंडातील कोनाचं माप हे नेहमी नव्वद अंशाचं असतं. मग त्यांनी एबी ही पूर्ण दिलेली आहे पंचवीस सेमी, म्हणजे एक कोन काटकोन आहे, म्हणजे हा काय आहे? काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणाच्या भुजांची लांबी काढायची असेल तर आपल्याला पायथागोरसचं प्रमेय वापरता येतं. ही लांबी आहे पंचवीस सेमी, एसी दिलेली आहे सात सेमी आणि मग याची विचारलेली आहे. तुम्हाला कर्ण माहिती आहे, एक भुजा माहिती आहे. पायथागोरसचं प्रमेय असं आहे, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. मग कर्ण वर्ग काय आहे? पंचवीस चा वर्ग सहाशे पंचवीस, एक बाजू आहे सात चा वर्ग एकोणपन्नास अधिक बाजू वर्ग. मग आता हे आता सहाशे पंचवीस बरोबर एकोणपन्नास अधिक बाजूचा वर्ग, हे अधिक आहे, तिकडे आल्यावर काय होतील? वजा होतील. मग वजा करा, नऊ सहा पंधरा, पाच आणि किती बारा, सात बारा, हातचा एक दिला, अं, सातून एक गेला पाचशे शहात्तर, बाजूचा वर्ग बरोबर पाचशे शहात्तर. मग कोणाचा वर्ग आहे पाचशे शहात्तर? तर तो आहे चोवीसचा वर्ग. चोवीसचा वर्ग म्हणजे बीसी बरोबर आलं चोवीस. आणि ज्यांचं पायथागोरसचं प्रमेय पाठ आहे सात चोवीस पंचवीस, सात चोवीस पंचवीस, हे ज्याचं पाठ आहे त्याला पटकन सांगता येईल. काटकोन त्रिकोण असला की कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, हे पायथागोरसचं प्रमेय इथं वापरलेलं आहे. याच्यावर आधारित अजून उदाहरणं आहेत ती आपण सोडवणार आहोत. आता आपण ही राहिलेली दोन उदाहरणं समजून घेऊयात. बघा इथं काय दिलेलं आहे? व्यास, हा काय आहे? केंद्रबिंदू, ही काय आहे? जीवा. आणि त्यांनी लिहिले लेंथ ए बी बरोबर चोवीस सेमी, म्हणजे हिची लांबी काय चोवीस. आणि आपण नियम शिकलेलो आहे, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब हा जीवेचे दोन भाग करतो, म्हणजे एक्स पर्यंत एक्स पर्यंत बारा आणि हे सुद्धा बारा असणार. आणि ओ एक्स बरोबर नऊ लिहिलेलं आहे आणि विचारलंय काय? व्यास. आता व्यास कधी काढता येईल? जेव्हा त्रिज्या समजेल तेव्हा व्यास काढता येईल. त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो ना, मग त्रिज्या कशी काढता येईल आपल्याला? लगेच आपल्याला पायथागोरसचं प्रमेय डोळ्यासमोर आलं पाहिजे की मग पायथागोरसचं प्रमेय काय आहे? एओ ची लांबी आपल्याला काढायची, म्हणजे एओ चा वर्ग बरोबर ए एक्स चा वर्ग अधिक ओ एक्स चा वर्ग. मग एओ चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. आपण तिथं एक्स वर्ग लिहिलं, एक्स काय आहे बाराचा वर्ग अधिक ओ एक्स काय आहे नऊ चा वर्ग. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस अधिक नवाचा वर्ग एक्क्याऐंशी बरोबर किती झाले दोनशे पंचवीस. हा दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे तर तो आहे पंधराचा. आणि म्हणून पंधरा आली त्रिज्या, लगेच आपण काय काय उत्तर लिहायला जातो, पण शेवटी काय विचारलं व्यास. मग त्रिज्या जर पंधरा आली, ही त्रिज्या पंधरा, तर व्यास किती होणार तीस सेमी. म्हणजे आपण जे पायथागोरसचं प्रमेय शिकलो त्याचा वापर आपल्याला वर्तुळ प्रकरण शिकताना सुद्धा होतो. कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग हे आपल्या पटकन लक्षात आलं पाहिजे. आता ही संकल्पना आपली मगाशी घ्यायची राहिली होती की याच्यामध्ये काय दिलेलं आहे की एओबी एओबी ने आंतरखंडित केलेला हा कंस आहे, त्याने आंतरखंडित केलेला कंस आहे आणि हा कोन या कंसामध्ये आंतरलिखित आहे. हा कोन काय आंतरलिखित, आणि हा आंतरखंडित कंस असतो, आंतरखंडित कंस, आंतरलिखित कोन. मग याच्यामध्ये काय असतं, त्यांनी काय दिलेले एक्स बी बरोबर साठ अंशाचं दिलंय. हा कंसाचं माप किती दिलंय साठ अंश. तर विचारले काय कोन एओबी चे माप काय. आता इथे नियम लक्षात ठेवायचा की आंतरखंडित केलेल्या कंसाचं माप जे आहे त्याच्या निमपट माप इथे असतं. हा केंद्रीय कोन नाही, नीट लक्षात घ्या. हा परिघावर असलेला, वर्तुळावर असलेला हा कोन आहे. कंसाचं त्याने आंतरखंडित केलेला कंस असतो, त्याच्या निमपट हे असतं. कोन एओबी ने आंतरखंडित केलेला कंस आहे एक्स बी आणि एओबी च माप आहे एक्स बी च्या निम्मे, मग बेत्रिक सहा, तीस अंश हा त्याचा कोन असणार आहे. आपल्याला सत्य विधानासाठी असत्य विधानासाठी विचारलं जाईल, सूत्र सुद्धा त्या दृष्टिकोनातून पाठ असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण वर्तुळाच्या तिसऱ्या भागामध्ये जेवढ्या काही संकल्पना शिकलो त्या सर्व संकल्पनांवर आधारित प्रश्न प्रकार आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. याच्या खाली ऑनलाईन टेस्ट आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती त्या टेस्ट वर लिंकवर टच करून टेस्ट सोडवायची आहे आणि सराव देखील करायचा आहे. आणि चला पटकन सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. आणि यशोदीप प्रकाशनाची पुस्तके मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क करा. धन्यवाद.